महाराष्ट्र राज्य लॉन टेनिस असोसिएशन आणि सोलापूर जिल्हा लॉन टेनिस असोसिएशनद्वारा महिला लॉन टेनिस स्पर्धेचं आयोजन सोलापुरात करण्यात आलं आहे.
महाराष्ट्र राज्य लॉन टेनिस असोसिएशन आणि सोलापूर जिल्हा लॉन टेनिस असोसिएशनद्वारा आयोजित महिला लॉन टेनिस स्पर्धेचं आयोजन कुमठा नाका परिसरातील जिल्हा क्रीडा संकुलात करण्यात आलं असून पहिल्या खुल्या स्पर्धेचं जिल्हा स्क्वॅश असोसिएशनचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे आणि विकास मंचचे सदस्य केतन शहा यांच्या हस्ते नाणं उडवून करण्यात आलं. या स्पर्धेसाठी विविध 14 देशांमधून 19 विदेशी महिला स्पर्धक आणि देशांतर्गत 37 असे 56 महिला टेनिस खेळाडू सोलापुरात दाखल झाले आहेत. या स्पर्धा सर्वांना विनामूल्य पाहता येणार आहेत. राजीव रणजितभाई देसाई आणि असोसिएशनचे सदस्य यासाठी परिश्रम घेत असून जगाच्या टेनिस क्षेत्रात सोलापूरचं नाव गाजवत आहेत. विमानसेवा सुरू झाल्यानंतर विविध खेळांसाठी आणखी विदेशी खेळाडू हे सोलापुरात येतील, असे उद्गार केतन शहा यांनी काढले.